व्हिडिओ बनवतात.
तेच घ्या दोघाचे, दोन्ही माईक आहे तुम्ही त्याचेच घ्या. दोघंही चांगलं कमरडं मोडलेलं आहे.
अरे काढणार.
द्या द्या, हा घ्या, बोला.
हॅलो अन्वित, चल ना मटण खा जाते नाही का पार्टीला?
हा हो चल चल.
गाडी काढ चल, पिसा पिसा संपून जातील आपल्या रसात राहील.
हो चल मग पटकन.
हे पार्टीला निघाले दोस्त, पाहूया यायला कोणी रस्त्यात गाडीवर.
चल गाडी काढ.
घ्या मोबाईल घ्या.
अरे माधव, येत देवसरी फाट्यावर लईच भारी ऍक्सिडेंट झाला बा. आता मी फोटोच काढतो.
बघा काय दुनिया आहे, ऍक्सिडेंट झाले तर आधी फोटो काढायचं पडलं या पोरायला. हा, तुम्ही बोला रे, घ्या माईक. बा फोटो,
अबे फोटो कान काढायला बे, आधी दवाखान्यात न्या रे.
बा यायला फोटो व्हिडिओच पडलंय.
फोटो काढून काढायला.
हे वास्तविकता आहे. कुठे ऍक्सिडेंट झाला की अगोदर मोबाईल काढतात लोक, फोटो काढतात की आधी मी पाठवतो म्हणून. वा रे वा, ते मेले तर मेले, तुम्ही फोटो काढा. हा बोला.
बापा मग लईच भारी फोटो निघला बा.
तुझा
मा तर व्हिडिओ लय भारी निघला वा.
आता मी इंस्टाला टाकतो.
व्हॉट्सअपला टाकतो बा मी तर आता.
देते दे. याला ग्रुपवर टाकायचं पडलं, ते मेले तर मेले, रडा रे पडले ना बे.
अबे गुरु वर काना टाकायला बे, आधी वाचवा मला. अय्यो.
यायला वाचवायचं सोडून हे निघून गेलेले आहेत. आता पाहू पडलेलाच काही करतो का. आता येऊन फोटो काढून गेले लोक.
हॅलो ॲम्ब्युलन्स कुठं? हा फाट्याला ऍक्सिडेंट झाला, पटकन या. देवसरी फाट्याला.
पाहू अँब्युलन्स येते, एकशे आठ ला फोन लावला की अँब्युलन्स येते. दुरून रे, स्टेअरिंगच काढून आणलं आमच्या पोरांनी.
माईक घ्या, माईक घ्या. हा बोला. हा ट्रिंग ट्रिंग, त्याला पण फोन आलाय. भाऊ आता त्याला उचलायचं पडलं, पण ते ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन आला. बाबू इकडे बघ.
हा हॅलो शांती.
तुझ्या बायकोला
हा टीव्ही आली. बरं बर. काय सोयरे आले? बर. मटण आहेच का? बर बर. तुला साडी हव्याची? बर. थांब, इथं देवसरी फाट्यावर एक ऍक्सिडेंट झाला, दोन पेशंट आहेत, त्याला दवाखान्यात फेकून येतो. मेले का? हाय तर रे, हाय तर हाय तर मला याला दवाखान्यात फेकून येतो.
पहा काय वास्तविकता. आधी मोबाईल उचलला त्यानं बायकोचा आणि ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊन जात आहेत.
उचलले हो.
स्टेअरिंग घ्या.